हा बोलेल ना, बोल.
बोला, माईक वाला बोला.
केली आहे त्यावर मी काय सांगणार आहे. पण एक नक्की आहे की एखादा पक्ष तुम्हाला मुख्यमंत्री पदापर्यंत देतो आणि तरी सुद्धा तुम्ही त्या पक्षाचा विश्वासघात करता.
नाही नाही पण
हा फक्त एका पक्षाचा विश्वासघात नसतो, तर त्या पक्षाला मतदान देणाऱ्या आणि पक्ष म्हणून तुम्हाला मतदान देणाऱ्या मतदारांचा, त्या सामान्य जनतेचा विश्वासघात असतो. आणि मला असं वाटतंय की भारतीय जनता पार्टीने जे दहा वर्षाचे त्यांचा जो कार्यकाळ आहे, हा दहा वर्षाचा कार्यकाळ हा भाजप पर्व नाही, भारताच्या राजकारणातलं विश्वासघाताचं पर्व म्हणून ओळखला जातो.
धन्यवाद मॅडम. या होत्या आपल्यासोबत शुष्माताई अंधारे यांचं आज मातृतीर्थ ते शिवतीर्थ दरम्यान खरवंडी कासार या ठिकाणी त्यांचं जंगी असं स्वागत करण्यात आलेलं आहे आणि तो क्षण आपण आता सध्या पाहतोय. मातृतीर्थ ते शिवतीर्थ असा शिवसेनेच्या वतीनं जी मुलूक मैदानी तोफ म्हणून जी महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे अशा वाघीण, शिवसेनेची जी वाघीण आहे ती वाघीण म्हणजे शुष्माताई अंधारे आज यांचा सातव्या लोकसभेच्या मतदारसंघात प्रवेश झालेला आहे आणि आज अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील खरवंडी कासार या ठिकाणी त्यांचे भव्य दिव्य असे स्वागत देखील केलेले आहे आणि याच ठिकाणाहून त्या मातृतीर्थ म्हणजे जिजा जिजामाता यांच्या मातृभूमीपासून तर शिवतीर्थापर्यंत पदयात्रा आणि मुक्त संवाद साधत साधत त्या जाणार आहेत. तर त्या त्यावेळी त्यांच्यासोबत जिल्हा परिषद प्रमुख रत्नाकर अप्पा शिंदे, अंबेजोगाई तालुका प्रमुख बाळासाहेब सेठ, तसेच केज तालुका प्रमुख अशोक जाधव, बीड जिल्हा जिल्हा युवा प्रमुख किशोर घुले, परळी शहर प्रमुख राजेश विभुते, सांगोला व कराड येथील शिवसैनिक, तसेच सिंदखेड राजा ते हिंगोली, परभणी, माजलगाव, बीड, भगवानगड, पाथर्डी, अहमदनगर, राहुरी आणि शिर्डी या ठिकाणी त्या महाआरती करणार असून साईबाबाच्या ठिकाणी महाआरती करणार असून तसेच पुढे नाशिक, सिन्नर, घोटी, कसारा घाट, कल्याण, डोंबिवली ते शिवतीर्थ असा त्यांचा हा प पदयात्रा आहे. आणि त्या निमित्तानं आज पाथर्डी तालुक्यातील तालुका प्रमुख भगवानराव दराडे, तसेच उपतालुका प्रमुख नवनाथजी उगलमुगले, भाऊसाहेबजी धस, तालुका विद्यार्थी प्रमुख नवनाथ वाघ, नवनाथ चव्हाण, अभिमान बडे, युवा सेना तालुका प्रमुख सचिन नागापुरे, विठ्ठल घुले, संजू गोलार, शिवनाथ अप्पा ढाकणे, याचसोबत किरण खेडकर, ज्ञानदेव मामा वारे, सुभाषजी काळे तसेच असंख्य शिवसैनिक यावेळी उपस्थित होते. मी कॅमेरामन नागनाथ चेमटेसह विजय शिवगजे, अहमदनगर जिल्हा. धन्यवाद.